नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि उन्हाळासुद्धा खूप आहे व कितीही स्वतःला सांभाळलं तरी यामुळे घाम येतो आणि घाम आल्यामुळे अंगावरती घामोळे उठतात व हा प्रॉब्लेम अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना असतो. चला तर मग हा प्रॉब्लेम आज घरातील वस्तूपासून सोडवूया. तर हे आहे कोलगेट. तर आपल्या सर्वांची सकाळची छान व फ्रेश अशी सुरुवात ही कोलगेटपासून होते. तर हेच कोलगेट वापरून आज आपल्याला घामोळे कमी करायचे आहेत. तर बघूया कसे करायचे. तर आपल्याला इथे अर्थातच हे पांढऱ्या कलरचं कोलगेट वापरायचं आहे. तर एक वाटी घ्यायची व वाटीमध्ये आपल्याला थोडंसं कोलगेट घ्यायचं आहे. तर हे पहा, व त्यामध्ये साधारण एक चमचा म्हणजे अगदी तीन चार थेंबच पाणी घालायचं आणि ते यामध्ये चांगलं मिक्स करायचं. तर हे पहा, अशी ही पेस्ट तयार होते. किंवा जर वाटीत तयार करायचं नसेल तर डायरेक्ट असं हातावरती घ्यायचं व हातावरतीच थोडेसे पाण्याचे थेंब यामध्ये मिक्स करायचे आणि असं एकत्र मिक्स करायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने याची एक क्रीम टाईप असं हे तयार करायचं आहे. तर अगदीच पातळ करायचं नाही, असं लावता येण्यासारखं करायचं आहे. आणि जिथे जिथे आपल्याला आता हे पहा इथे घामोळे उठलेले आहेत, तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे कोणीही करू शकतं. तर हे असं घामोळ्यांवरती आपल्याला लावायचं आहे. तर मसाज वगैरे काहीही करत बसायचं नाही, फक्त घामोळ्यांवरती हे लावायचं आहे आणि त्यानंतर एक पाच मिनटं याला असंच ठेवायचं आहे व पाच मिनटानंतर याला स्वच्छ धुवून काढायचं आहे. तर अगदी दुसऱ्या दिवसापासूनच आपल्याला याचा फरक जाणवतो. शिवाय याची जळजळ वगैरे काही होत नाही, उलट थंड वाटतं, छान वाटतं व आपले घामोळेही कमी होतात. तर तुम्ही हे घरी नक्की करून पहा. आता दुसरं, उन्हाळा म्हटलं की सर्वात जास्त भीती ही टॅनिंगची असते, skintan. तर त्यासाठी आता आपण पाहूया. तर एका वाटीमध्ये दोन चमचे दूध घेतलेलं आहे व या दुधामध्ये आता आपल्याला थोडंसं कोलगेट मिक्स करायचं. तर हेच पांढरंच कोलगेट इथे वापरायचं आहे आणि ते या दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी हा सुद्धा खूप छान असा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. कारण आता तर कडाक्याचा उन्हाळा चालू आहे, बाहेर आपण जातो, skintan होते, काळपट पडते व हे न होण्यासाठी आपण महागडे क्रीम्स, लोशन वापरतो. त्याऐवजी तुम्ही हे एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की फरक पडेल. आता तुम्हाला फरक इथे दिसेलच. तर हे पहा, असं चमच्याने किंवा बोटाने याला चांगलं मिक्स करायचं आहे व आपल्या स्किनवर हे अप्लाय करायचं आहे. तर मी आता इथे हातावरती करून दाखवते, पण आपण हे आपल्या चेहऱ्याला, गळ्याला, मानेला, पायाला जिथे आपल्याला skintan वाटते त्या त्या ठिकाणी आपण हे लावू शकतो. तर काय करायचं, हे पहा, हे अशा पद्धतीने घ्यायचं व जिथे जिथे आपली skintan झालेली आहे म्हणजे हातावर, चेहऱ्यावर सुद्धा आपण हे लावू शकतो. तर असं काय करायचं, थोडंसं त्याचा मसाज करायचं. तर अगदी दोन ते तीन मिनिटे असं सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायचं आहे आणि त्यानंतर याला थोडंसं असंच पाच मिनटं ठेवून द्यायचं. म्हणजे अगदी तीन ते चार मिनटं फक्त ठेवलं तरीही चालेल. तर आपली जर skintan झाली तर आपल्याला पार्लरला जावं लागतं किंवा महागडे क्रीम्स, लोशन्स अशांचा वापर करावा लागतो. पण घरगुती पद्धतीने जर असं हा आपण उपाय करून पाहिला तर अगदी छान आहे आणि तुम्हाला रिझल्टसुद्धा नक्की मिळेल. त्यामुळे एकदा तरी हे घरी नक्की करून पहा. तर हे मी आता हाताला लावलेलं आहे, तर अगदी मला थंडपणा जाणवत आहे, खूप छान वाटतंय. तर आता हे सुकलेलं आहे, एक तीन चार मिनटं झालेली आहेत आणि आता मी हे स्वच्छ धुवून घेते. तर मी हात पूर्णपणे स्वच्छ धुतलेला आहे आणि बघू शकताय रिझल्ट तुमच्या समोर आहे. हा हात किती एकदम फ्रेश आणि क्लीन वाटतोय त्या हातापेक्षा. तर अगदी छान असा रिझल्ट आलेला आहे आणि एकदम फ्रेश फ्रेश वाटतं. अगदी नखंसुद्धा पहा एकदम क्लीन निघालेली आहे. अगदी पार्लरसारखा रिझल्ट आपल्याला या हातावरती दिसतोय. तर घरी एकदा नक्की करून पहा, खूप सोपा आहे आणि दोन्हीही उपाय अगदी खात्रीशीर आहेत. तुमचे घामोळेसुद्धा कमी होणार आणि शिवाय skintan कमी होणार. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा video? video जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन video सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.